Hey guys, welcome to my vlog. मी सीमा स्वागत करते अजून एका आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर अजून आपले व्लॉग नवीन आहेत तर कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगत जा आणि हो, तुमचा सपोर्ट असाच कायम असू द्या. तर सकाळी सकाळी इथे मस्त फ्रेश आवरून घेतलं होतं, तर म्हटलं डेली रुटीन तुमच्यासोबतही शेअर करावं. तर जेव्हा आपण सकाळी लवकर आवरून घेतो किंवा छान असतं मस्त घरात फ्रेश वाटतं तेव्हा दिवसाची सुरुवातही खूप छान होते. तसंच माझ्या बाबतीतही होतं, कारण की सकाळी सकाळी लवकर आवरलं तर पूर्ण दिवसही खूप छान जातो. तर इथे सकाळी पटकन देवपूजा करायला घेतली. देवपूजेच्या पहिले इथे 2 ते 3 दिवसातून हे साफ करावंच लागतं, कारण की धूळ तर खूप बसते. त्यामुळे इथे पहिले स्वच्छ असं देवघर साफ करून घेतलं. त्यानंतर कलशाची पूजा करायला घेतली. कलश पहिले स्वच्छ धुवून घेतला, त्यामध्ये पाणी ॲड केलं, पाण्यामध्ये 1 रुपयाचं नाणं टाकलं आणि त्यावर थोडेसे तांदूळ टाकले. तर मी प्रत्येक वर्षी श्रावण महिन्यामध्ये हा नारळ चेंज करते. तर आत्तापर्यंत 2 असे नारळ छान बनले, तर मी ते गावाकडे लावले. तर त्यानंतर मी इथे चिवडा बनवायला घेतला. आज मी पातळ पोह्यांचा चिवडा बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथे 1 किलो पातळ पोहे घेतलेले आहेत. ते पहिले स्वच्छ असे चाळून घ्यायचे, कारण की त्याच्यामध्ये अशी बारीक पावडर निघते. पातळ पोह्यांचा चुरा असतो तो, पण त्याची भाप असं तोंडामध्ये चिवडा खाताना लागते, तर त्यामुळे ते व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे पातेल्यामध्ये असे पातळ पोहे फ्राय करून घेतले, मीठ वगैरे टाकलं त्याच्यामध्ये आणि एक 5 ते 10 मिनटं कमी गॅसवर भाजून घेतले, जेणेकरून ते कच्चे असे लागणार नाहीत त्यामुळे. त्यानंतर असे मस्त खोबरं तळून घेतलं तेलामध्ये. त्यानंतर असे शेंगदाणेही तळून घेतले. तर तुम्हाला जेवढा चिवडा बनवायचा त्याच्यानुसार तुम्ही हे जे काही शेंगदाणे किंवा खोबरं असेल तर ते तुमच्या अंदाजाने घेऊ शकता. तर त्यानंतर इथे डाळी अशा चांगल्या फ्राय करून घेतल्या तेलामध्ये. त्यानंतर थोडेसे काजू घेतले, तर काजूही छान फ्राय करून घेतले. तर आमच्याकडे काजू किंवा मग मनुके असतात ते आवडतात त्याच्यामध्ये टाकल्यावर, तर त्यामुळे मी टाकत असते. तर इथे मनुके असे छान तळून घेतले. त्यानंतर इथे पूर्ण तेल ओतून घेतलं आणि थोडंसंच तेल ठेवलं कढईमध्ये. त्याच्यामध्ये थोडेसे जिरे, मोहरी टाकली आणि कढीपत्ता टाकला. त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या आणि अख्खा लसूणच टाकला मी, कारण त्यासाठी तो छान लागतो खाताना. त्यामध्ये 1 चमचा हळद टाकली. असं ते छान मिक्स करून घेतलं. गॅस बंद करून ठेवला, कारण की ते हळद खूप जास्त डार्क झाली तर छान लागत नाही त्यामुळे. तर असं 1 ते 2 मिनटं छान फ्राय करून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यावरून थोडंसं मीठ टाकलं आणि थोडंसं लाल तिखट टाकलं. तर मी पहिले पण जेव्हा पोहे गरम करून घेतले होते तेव्हाही 1 चमचा मीठ टाकलं होतं आणि इथे आता अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. तर इथे हे छान मी जे काय मिश्रण बनवून घेतलं होतं तेल आणि हळदीचं, तर तेही त्याच्यामध्ये टाकून घेतलं. मोहरी टाकायची पातळ पोह्यामध्ये, छान टेस्ट येते. तर इथे असा आपला पातळ पोह्यांचा चिवड्यामध्ये एका मिश्रण वगैरे सगळं टाकून झालेलं आहे. त्यानंतर इथे मी 1 चमचा पिठी साखर बनवून घेतलेली आहे. पिठी साखर ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता किंवा मग छान लागते पातळ पोह्यामध्ये, तर मी ते टाकत असते. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व हे मटेरियल टाकून घेतलं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. खूप भरलं होतं तर सांडायची भीती वाटत होती, त्यामुळे सावकाश इथे हलवून घेत होते. तर अशा पद्धतीने इथे आपला चिवडा बनवून तयार झालेला आहे. तर हळद हे खूप कमी नाही आणि जास्त नाही आहे, मीडियम आहे. तर नंतर असं पूर्ण मिक्स करून घेतल्याच्यानंतर हा असा चिवडा दिसत होता. तर मस्त चिवडा वगैरे करून घेतला. त्यानंतर किचन असं स्वच्छ आवरून घेतला. जेव्हा आपण काही बनवतो त्याच्यानंतर हे काही एवढे भांडे होऊन बसतात. तर सगळे कामं करून झाल्याच्यानंतर जे काय आपण किचन वगैरे छान आवरतो तर ते असं आवरलं की खूप छान वाटतं. तर मलाही पूर्ण कामं आवरून झाल्याशिवाय बरंही वाटत नाही आणि आरामही करायला मन लागत नाही, त्यामुळे पहिले पूर्ण कामं आवरून घेते. त्यानंतर इव्हिनिंगचा टायमिंग झाला होता आणि माझा बाबू आज पिकनिकला गेला होता, तर त्याला घेण्यासाठी आम्ही इथे आवरून निघलो होतो. तर इथे आज आमच्या छोट्या पिल्लाला बिलकुल करमत नव्हतं, कारण की दादा दुपारी घरी येत असतो, आज लेट झाला होता त्यामुळे. त्यानंतर त्याला घेण्यासाठी स्कूलमध्ये गेलो, तर तिथे गेल्याच्यानंतर एवढे सगळे पॅरेंट्स वेटिंगला होते आणि सगळे पॅरेंट्स हेच बोलत होते की घरी असल्यावर खूप त्रास देतात आणि आज लेट झालं आहे तर करमतही नाही आहे. तर सगळ्यांच्याच बाबतीत असं होतं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.